नमस्कार, आपण पाहत आहात सामान्यांचा बुलंद आवाज KJ news India Marathi. Latur जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. जळकोट प्रतिनिधी गणपत वजीरे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण या गावात दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी महान साहित्यिक दुबळ्या जनांच्या व्यथा वेशीवर टांगून त्यांच्या न्यायासाठी लढा देणारे थोर समाजसुधारक लोकशाहीर साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. सकाळी युगपुरुष जननायकांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन माजी डेप्युटी कमिशनर गणेश रेकुळवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गव्हाण नगरीचे सरपंच बालाजी गुडसरे, माजी डेप्युटी कमिशनर गणेश रेकुळवाड, अनिल पत्तेवार, साधू सावकार पत्तेवार, व्यंकट पत्तेवार, माननीय प्राचार्य रामचंद्र तोडकर, केदार उडते, माधव निर्णय, मानवी हक्क अभियानाचे अनिल घोडके, प्रवीण चव्हाण, KJ news India Marathi Jalkot प्रतिनिधी गणपत वजिरे इत्यादींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. महापुरुषांच्या स्वप्नपूर्ततेकरिता महापुरुषांचं जीवनचरित्र वाचन करून त्यांचा कित्ता गिरवावा असा संदेश सरपंच बालाजी गुडसरे यांनी यावेळी दिले. तर तरुणांनी महापुरुषांचा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करावे अशी प्रतिक्रिया माजी डेप्युटी कमिशनर गणेश रेकुळवाड यांनी यावेळी दिली आहे. हा कार्यक्रम घडवून आणण्याकरिता जयंती महोत्सव मंडळाचे अध्यक्ष उत्तम घोडके, उपाध्यक्ष लाला घोडके, हनुमंत घोडके, सदाशिव घोडके, DR Ghodke, Ramdas Ghodke, Rohidas Ghodke, Umakant Kunjatwad, Tanaji Kunjatwad, Bhagwan Kunjatwad इत्यादींनी परिश्रम घेतले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता बालाजी कुंजटवाड, संग्राम रेकुळवाड, सूर्यकांत घोडके, विशाल घोडके, राजकुमार घोडके, लक्ष्मण गायकवाड, सचिन घोडके, पंढरी घोडके, बालाजी घोडके, बालाजी भालेराव, प्रकाश गायकवाड, संग्राम गायकवाड इत्यादींनी प्रयत्न केले आहे. तसेच या कार्यक्रमात गोंडराज घोडके, विनोद घोडके, माधव सोनटक्के, नरसिंग गायकवाड, दिलीप गायकवाड, दिगंबर गायकवाड, शिवाजी घोडके, मनोहर घोडके, संग्राम घोडके, राजू घोडके, मारुती घोडके, विद्याधर घोडके, गोविंद घोडके, धोंडीबा घोडके, दिलीप घोडके, धनाजी घोडके, भाऊसाहेब घोडके इत्यादीसह सर्व गव्हाणगावच्या महिला व पुरुषांचा या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग होता. KJ news India प्रतिनिधी जळकोट. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
ध्वजे को सलामी देते हुए राष्ट्रगीत शुरू करेंगे. एक जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे।
भारत माता की. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
मी म्हणतो त्याच्या पाठीमागे सगळ्यांचा आवाज फार आजूबाजूच्या 10 गावाला गेला पाहिजे. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सारखे असते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून
कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल माननीय साधू सावकार, गावचे पोलीस पाटील रावसाहेब पाटील, किशन जमादार रेकोवाड साहेब, त्यानंतर निर्णय गुरुजी अनिल सावकार, खास करून आमच्या कार्यक्रमाला उशीरून उपस्थित राहिलेले केदार उडते साहेब ग्रामसेवक, तसेच गावातील इतर सर्व प्रतिष्ठित, प्रत्येकाचं नाव घेत बसण्यापेक्षा सर्व प्रतिष्ठितांनी आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे मी अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. तसेच समाजातील सर्व लहान थोर मंडळी या कार्यक्रमासाठी योग्य परिश्रम या ठिकाणी कामी आलं, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी मी जयंती मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्यानंतर खास करून त्या निमित्ताने दिसलं ते म्हणजे महिलांनी स्वतःच्या स्वखर्चातून, ज्यांनी प्रत्येकीने स्वखर्चातून साड्या घेतल्यात, कोणी त्यांना घ्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.